नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री शरद पवार यांची बारामती इथे साधारणपणे अठरा एकोणीस मिनिटाची किंवा त्याहीपेक्षा कमी झाली, तेरा चौदा मिनिटाची प्रेस कॉन्फरन्स झाली. खूप तिरकस प्रेस कॉन्फरन्स होती ती. म्हणजे पवार एका अर्थाने चिडल्यासारखे पण मला दिसले, पण त्यांनी तो भाव व्यक्त नाही केला. देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यामध्ये दीर्घकाळापासून डाव आणि प्रतिडाव हे सुरू आहेत. दोघेही तेवढेच मातब्बर आहेत. आणि म्हणून जेव्हा फडणवीसांनी शरद पवारांनी उपस्थित केलेल्या तारखेच्या मुद्द्यावरती नवीन डाव टाकला, ते म्हणाले की जर शरद पवारांना अशी तारीख अजितदादांना सांगितली ती तर माझे मित्र आहेत, आम्ही चोवीस तास वेगवेगळ्या विषयावरती बोलत होतो, आदल्याच दिवशी तास सव्वा तास आम्ही बोललो. आणि बघा, महाराष्ट्राचं राजकारण इतक्या रंजक वळणावर येऊन ठेपलंय. पर्सनली कोण कुणाशी काय बोललं, कोण कोणाला काय सिक्रेट शेअर करत होतं, म्हणजे कोण कोणाच्या किती जवळ होतं. भाव काय, मी काका आहे, मला सगळंच सांगितलं असणार ना पुतण्यानी. इकडे फडणवीसांचं म्हणणं आहे मी मित्र आहे आणि आम्ही सत्तेत सहभागी आहोत, आमच्या नेतृत्वामध्ये अजित पवार सहभागी झालेले आहेत, तर त्यांनी तर मला सांगणं अपरिहार्य आहे, त्यांनी सांगितलं असतं की नाही. तर तो शरद पवारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावरती फडणवीसांनी मोठ्या खुबीनं शरद पवारवरती प्रतिडाव टाकला. आणि त्याच्यानंतर चर्चेला थोडासा वेगळाच टर्न आला. तोपर्यंत असं होतं की प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील हे अक्षरशः विलन ठरले होते. आता थोडंसं त्याच्यात वातावरण निवळलंय, कारण मधल्या काळात काही लेख आले आणि सुनेत्रा पवार यांनी आपलं दुःख बाजूला ठेवून जी शपथ घेतली किंवा त्यांची ती राजकीय गरज होती, कुटुंबातले विषय होते, त्याच्याकडे न बघता अनेक लोकांनी सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. ते थोडंसं वातावरण निवळतंय. त्यामुळं हाही एक डाव खेळला गेला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एकच आहे अजित पवारांची म्हणून, की मुळात विलिनीकरणाची चर्चा तुम्ही छेडली म्हणून आम्हाला शपथ घ्यावी लागली. हा डाव आहे, त्याला दिलेला प्रतिडावानं उत्तर आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला अपरिहार्यतेत आणलं आणि म्हणून आम्हाला ती शपथ घ्यावी लागली. आता हा जो भाग आहे ना तो हळूहळू नेरेटिव्ह म्हणून सेट होतोय. बहुधा शरद पवारांना त्याची जाणीव आहे, is a seasoned politician. म्हणूनच आज त्यांनी विलिनीकरणाची प्रक्रिया किंवा सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाबद्दल काहीही वक्तव्य करायला नकार दिला. उलट सुनेत्रा पवार यांचा जेव्हा विषय आला तेव्हा ते म्हणाले मला आनंदच आहे, त्यांना संधी दिली त्याच्याबद्दल आनंदच आहे आणि मी योग्य वेळ आल्यानंतर बोलेन. आणि विलिनीकरणाच्या प्रक्रियेवरती ते म्हणाले की जयंत पाटील आणि अजितदादा यांच्यात चर्चा झाली होती, पण जो तिरकस मुद्दा त्यांनी उपस्थित केला आणि ते थोडंसं चिडल्यासारखे वाटले ते ह्या मुद्द्यावर. ते म्हणाले की विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती फडणवीसांना बोलायचा काय अधिकार आहे. आता लॉजिकली म्हणाल ते बरोबर आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि दुसरी काँग्रेस ह्या दोन स्वतंत्र राजकीय पक्षाबद्दल तिसऱ्या राजकीय पक्षांनी आणि त्याच्याही शीर्षस्थ महाराष्ट्रातल्या नेतृत्वाने बोलायचं काय कारण आहे? लॉजिकली ते बरोबर आहे. आणि एकीकडे मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काही सुरू आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी घेतलेली शपथ हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती मात्र फडणवीसांचं मत आहे की आम्हाला विचारलं पाहिजे. हाच धागा बहुधा शरद पवारांना लक्षात आलाय की हा एक डाव आणि प्रतिडावाचा खेळ सुरू आहे आणि त्या डावामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होऊ नये अशी आता भूमिका भाजपनं घेतलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वालाही तसंच वाटतं आहे. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांना, जे तीस एक आमदार आहेत ज्यांनी हे सह्याचं पत्र दिलं की सुनेत्रा पवार ह्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष झाल्या पाहिजेत. या सगळ्याची गोळाबेरीज केली तर जे सगळं जुळून आलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा एक दिसली असती, तर त्याला एक मोठा आता खंड पडलाय आणि तो खंड हा दाखवतो की महाराष्ट्रात इतक्यात तरी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार नाही. इनफॅक्ट मला तर असं दिसतं आहे की भाजपची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत विलिनीकरणच होणार नाही आणि भाजपची इच्छा व्हायचं कारण दोन हजार एकोणतीसच्या आत तर मला तरी काही दिसत नाही. सो जरी फडणवीसांना माहिती होतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात आधीच चर्चा झाली, पण मी सातत्यानं म्हणतो की अजित पवार असताना, हयात असतानाच्या विलिनीकरणाची गोष्ट आणि श्री अजित पवार नसतानाच्या विलिनीकरणाची गोष्ट ह्याच्यात खूपच महद अंतर आहे. तोच धागा आज शरद पवारांनी पकडला आणि ते तिरकसपणे म्हणाले की तुम्हाला काय अधिकार आहे, म्हणजे एकतर तुम्ही थोडक्यात नको त्या गोष्टीत लक्ष घालताय असा त्याचा अर्थ होतो. दुसरा म्हणजे तुम्ही आमच्या पक्षाला विलिनीकरणाच्या प्रक्रियेमध्ये खीळ घालताय असा त्याचा अर्थ होतो. आणि हा एक प्रकारचा संदेश आहे महाराष्ट्रासाठी की जो देवेंद्र फडणवीस हे या सगळ्या मागं आहेत असं त्यांना सूचित करायचंय. आणि मग बाकीच्या बऱ्याच गोष्टी ते बोलले. खरं तर अर्थसंकल्पावरती ते अर्थसंकल्प ऐकण्यासाठी देशाच्या संसदेत जाणार होते, परंतु ते तिथे जाऊ शकले नाहीत. त्याचा त्याचा संदर्भ देण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आहे. आणि शरद पवारांचं हे नेहमी वैशिष्ट्य राहिले, त्यांना माहिती असतं की आपण जेव्हा पत्रकारांनी भेट पत्रकारांना भेटू तेव्हा ते सगळ्याच व्यापक मुद्द्यावरती बोलणार, तर त्या मुद्द्यावर ते बोलण्याच्या आधी ते कुठला तरी मुद्दा घेऊन येतात. आज त्यांनी खुलासा केला की मी अर्थसंकल्पावरती तिथे गेलो नाही आणि त्याच्यावरती त्यांना बोलायचं होतं म्हणून ते पत्रकारांशी संवाद साधतायत. अमेरिका आणि भारतादरम्यान जी डील झाली त्याच्यामध्ये कृषीविषयक ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल त्यांना बोलायचंय म्हणून ते प्रेसला सामोरे जात आहेत. पण मग बाकीच्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली, त्यांनी कुठल्याही प्रश्नाला टाळलं नाही या क्षणाला. आणि अजितदादांचं स्मारक होणार की नाही असा जो मोठा प्रश्न आता निर्माण झालाय त्याच्याबद्दल, म्हणजे विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये, त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे, कारण ते काय सूचित करतात हेही मला सांगायचं आहे. पण फडणवीसांना मात्र त्यांनी पुन्हा तोच प्रतिप्रश्न केला आहे की तुमचा संबंध काय, it's our family matter, it's our political entity, मग आम्ही आमचं बघू ना, तुमचा काय संबंध आहे, असं म्हणून त्यांनी पुन्हा एक प्रतिदाव टाकला आहे त्याच्यावरती. फडणवीस बोलतीलच ऑब्व्हियसली.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या राष्ट्रीय प्रश्नावरती त्यांनी जे उत्तरं दिली की मनोज नरवणे यांच्या पुस्तकावरती जे काही सभागृहात सुरू आहे वगैरे, पण एक महत्वाचा भाग आहे जो पत्रकारांनी लक्षात घ्यायला हवा आणि महाराष्ट्रांना पण त्यांनी सांगितलं की दिवंगत अजितदादा यांचं जे स्मारक आहे ते विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये व्हावं आणि त्याच्या स्मारकाची पाहणी अजित पवार यांच्या स्मारकाची पाहणी ते कसं उत्तम असावं वगैरे याची पाहणी श्री शरद पवार यांनी केली. त्यावेळेला त्यांच्या पत्नी म्हणजे अजितदादांच्या काकी त्या पण गाडीमध्ये उपस्थित होत्या, त्याच्या बातम्या झाल्या आणि यातनं मेसेज असा गेला की अजितदादाच्या स्मारकासाठी शरद पवार खूप इच्छुक आहेत किंवा ते पुढाकार घेत आहेत. एका वाक्यात त्यांनी सांगितलं की या स्मारकाच्या संदर्भामध्ये मला कुणी विचारा तर विद्या प्रतिष्ठानची जागा ही माझी जागा आहे, म्हणजे मी अध्यक्ष असलेल्या संस्थेची जागा आहे, माझी नाही, मी अध्यक्ष असलेल्या संस्थेची जागा आहे. मग अध्यक्षालाच माहिती नाही की कुठे स्मारक होणार आहे, हे कसं चालेल? त्यामुळं आम्ही आमची आत्ताची प्रायोरिटी वेगळी आहे. आम्ही सगळे मिळून एकमेकांना धीर देण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. आम्हाला एकमेकांना धीर द्यायचा आहे, त्याच्यानंतर आम्ही हा विचार करू असं त्यांना सुचवायचंय. पण ते बोलत असताना स्मारकाच्या चर्चेला एक प्रकारे त्यांनी आज हा सांगून की स्मारकाच्या संदर्भामध्ये मला विचारल्याशिवाय काही होणार नाही, त्यातनं जो ज्यांना जशा पद्धतीचा संदेश द्यायचा तो दिला. मी त्याच्याबद्दल आणखी खोलात बोलणार नाही कारण त्याच्यात खूप सारे अंतर्पदर आहेत, पण ते बाहेर येतील त्यावेळेला होईल त्या सगळ्या गोष्टी. आज असं दिसतंय की शरद पवारांच्या हातातनं बऱ्याच गोष्टी सुटलेल्या आहेत पक्षांतर्गत आणि कुटुंबात पण, कारण त्यांनी स्वतः सांगितलं की सुनेत्रा पवार ह्या ज्या शपथविधी घ्यायला गेल्या तर त्यांनी त्याची कुठलीही कल्पना त्यांना दिलेली नव्हती. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भामध्ये पण आता चेंडू हा फडणवीसांच्या कोर्टात आहे आणि म्हणून त्यांनी एक प्रकारे तो त्रागा व्यक्त करून दाखवला आणि त्यात ते म्हणाले की फडणवीसांचा काय संबंध आहे. ह्या प्रत्येक घडामोडी खूप रंजक आहेत, नवनवीन पट त्याच्यातनं उलगडून दाखवले जात आहेत आणि ते राजकारण जे आहे ते महाराष्ट्रातल्या पुढच्या एका नव्या राजकीय खेळीची सुरुवात आहे असं मी तरी मानतो. म्हणून आपलं याच्याकडे खूप बारकाईने लक्ष आहे, तुम्ही ते पाहत राहा. मला आनंद आहे की तुम्ही हे लाखोच्या संख्येनं पाहतात. Thank you so much. अधिकात अधिक लोकांपर्यंत हे जाऊ द्या, त्यांना सांगा की कोणताही राजकीय अभिनिवेश नसलेलं हे एकमेव चॅनल आहे. थांबूया. Thank you.